राज्यात पुढील तीन दिवस मुसळधार पाऊस, या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. उन्हामुळे अंगाची लाही लाही झाली असताना आता राज्यात पुढील तीन दिवस बहुतांशी भागात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. पुणे, सातारा, नांदेड, लातूर, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. आजपासून मंगळवारपर्यंत राज्यात वादळी पावसाची शक्यता असल्याचंही भारतीय हवामान विभागानं सांगितलंय. त्यामुळे आता बळीराजा संकटात आल्याचं पाहायला मिळतंय. अनेक शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागत आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, गारपीट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वाऱ्याचा वेग राहील अशी माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. महाराष्ट्रासह बिहार, छत्तीसगड, राजस्थान, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि लक्षद्वीपमध्ये कडकडाटासह वादळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.